गेले 2-3 वर्ष सातत्यानं मार्केटमध्ये आवक कधी आणली पाहिजे, कधी थांबवलं पाहिजे आणि कोणत्या वेळेस मंदी होणार आहे आणि कोणत्या वेळेस तेजी होणार आहे, हे प्रामुख्यानं युट्यूब चॅनलवर सांगितल्यामुळे 2-3 वर्ष आपण म्हणजे आजपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा दिला की घाबरून न जाता जागेवरती देताना सुद्धा आपण एक कोणता दिवस निवडला पाहिजे, कोणत्या वेळेस मंदीत सौदे टाळले पाहिजेत आणि तेजी आल्यानंतर तुम्ही जागेवर सौदे केले पाहिजे, हे सातत्यानं सांगितलं. आता मागच्या आठवड्यात आपण पाहिलं 15 ऑगस्टमुळे 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्यानंतर आवक प्रचंड वाढली, त्यानंतर परत पाऊस वाढला आणि पाऊस वाढल्यानंतर काल परवापासून आवक वाढली. आज तुम्ही जी आवक वाढलेली सांगताय, हे 4 वर्षात तुमचं काय गणित होतं की 4 वर्षात कधी पाहिलं होतं?
4 वर्षात मी, माझं नाव विकास परमेश्वर वानखेडे, मी मोटर मालक. म्हणजे 4 वर्षापासून तुमच्या मार्केटला गाडी घेऊन येतो.
गाव
गाव बुलढाणा जिल्हा, चिखली तालुका.
चिखली. हा हा हा.
हा, चिखली तालुका. 4 वर्षापासून येतो, पण आज पहिल्यांदा एवढी आवक पाहिली.
रात्री तुम्ही 1-2 ला माझ्या मते पोहोचला इथं ना?
हो, एकदा मी कॉल केला होता तुम्हाला.
कॉल मला केला होता 1-2 वाजता तुम्ही पोहोचलेला होता.
हा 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 हा.
रात्री 2 वाजल्यापासून आता तुम्ही 12ला.
नाही, मी 12ला पोहोचलो होतो तसा. हा, पण ते कॅरेट खाली करायला सुविधा नव्हती म्हणून मी कॉल केला होता.
हा,
ते असं, पण ते नंतर अनुभवलं की बाबा की आता आज गाड्या आज खालीच होत नाही म्हणून म्हटलं आता जाऊ द्या, आता पर्याय नाही.
आज थांबू द्या म्हटलं, काय फरक पडत नाही.
हा हा
आज ज्या गाड्या थांबतील त्या उद्या आपण सौदा करू शकतो, कारण क्लायमेट उष्णतेचं नाहीये आणि पावसाचंही नाहीये.
हा.
सुका माल आहे, मालाला काही होणार नाही.
हो
आणि इथून माल 8-8 10-10 दिवस 5-5 6 दिवसाच्या रनिंगवर जातात, त्या मालाला काही होत नाही, सुकलेला माल असेल तर. मला हे सांगा, 4 वर्ष तुम्ही इथे येत आहे, तुम्ही अनेक मार्केट पाहिले असतील आणि K D Choudhary Dalimb Pune पाहिलं असेल किंवा Nashik पाहिलं असेल.
हो हो, अनेक मार्केट पाहिले. Nashik ला जास्त औंधा आणि मागच्या वर्षी 2 वर्ष Nashik ला जास्त चाललो.
बर,
हा, कारण की आता रविवारच्या मुळे लिलाव बंद असल्यामुळे.
का आज रविवारमुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि हीच गर्दी पुण्याकडे झालेली आहे.
हा, इथपर्यंत पोहोचले. नाही, तिकडे बी तीच गर्दी आहे, असं नाही की गर्दी नाही तिकडे.
नाही, तिथं किती गर्दी झाली तरी जागा भरपूर आहे.
हा, पण तिथं जागा भरपूर आहे, तिथं एवढं हे नाही होत.
इथं अर्ध्या एकराचं शेड आहे, तिथं 1.25 एकराचं शेड आहे, म्हणजे परवा 60,000 स्क्वेअर फुटाचा सेल हॉल आहे आणि आजूबाजूला सर्व जागा मोकळी, 6 एकरात ते मार्केट आहे.
हो,
त्यामुळे आज जे तुम्ही पुण्याला आला, तुम्ही गर्दी केली म्हणजे आमच्या इथल्या पुण्याच्या जवळच्या गाडीवाल्यांना म्हणजे मालवाल्यांना हा उत्तर महाराष्ट्रात मार्केट जे आपण केलं त्याचा फायदा तुम्हाला द्यायच्या ज्या तुम्हाला दिला, पण सुट्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे ते दुकान त्याच पद्धतीचं आहे, डाळिंब गार्डन हे याच पद्धतीचं आहे.
गर्दी झाल्यासारखा झाला होता. हो, बरोबर.
त्यामुळे तुम्ही इथं आला, पण आज प्रचंड आवक झाली, उद्या आवक घटेल, त्या साईडला जाईल.
प्रचंड आवक झाली.
आणि मी या साईडला जी लोक येणार आहेत त्यांनाही सांगेल की उद्या तिकडे जास्तीत जास्त जा. उत्तर भारतात मंदी नाही, लहान मीडियम माल आहेत, मंदी नाही. फक्त जे पावसामुळं जे लोकलचं मार्केट पडलेलं आहे वरच्या राशींचं, त्यामुळं Nashik ला जरी गेला तरी तेच रेट मिळणार आहेत. आणि
Nashik ला म्हणजे पहिले आमच्या पहिल्या टप्प्यात माल निघले ना आमच्या तिकडे. पहिल्यांदा म्हणजे 85% खराब माल होते, 15% जे चांगले माल होते त्यामध्ये चांगले रेट सापडले आमच्या मंडळी.
हो, मागच्या वेळेस नाही नाही मागच्या हप्त्यामध्ये, हा 2 हप्त्यामध्ये, हा
हो हो, नाही मागच्या वर्षी नाही, ह्याच वर्षाला. हा हा हा, मागच्या महिन्यात, हा मागच्या.
तर आता तुम्ही 4 वर्षामध्ये जे K. D. Choudhary डाळिंब यार्ड सोडून अनेक मार्केटला तुम्ही ज्यावेळेस कधी मध्ये आधी गेला असेल तिथल्या ह्याच्यात आणि या ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो बाकीच्या ह्याच्यामध्ये?
हो, काय बरोबर म्हणजे इथं आले म्हणजे गाडी लगेच खाली होणार आणि गाडी लावून बाजूला राहायची सोय, म्हणजे कुठे परत मालाकडे पाहायचं काम नाही, काहीच नाही, चोरी होत नाही.
चोरी होत नाही, खुल्ला निलाव होतो आणि एक विश्वासार्हता तुमची येते.
खुला निलाव आणि वजन डोळ्या देखत होत आहे, ताबडतोब होऊन जाते, त्यामुळे एवढं हे नाही इथं.
तुम्ही साधारणतः 400 किलोमीटर, 350-400 किलोमीटर आला, 450 किलोमीटर आला.
हा, 450 किलोमीटर.
तसेच फार विजापूर 350-400 किलोमीटर, बागलकोट 400 किलोमीटर शेतकरी आले. मग आज पुण्यामध्ये खरं तर हे डाळिंबाचं मार्केट होऊ शकत नव्हतं, कारण ही बाजारपेठ शहराची आहे, बाहेर मार्केट व्हायला पाहिजे, पण शहरामध्ये आपण इथपर्यंत लांब 400 किलोमीटर आलेला आहात. तर इथले जे सोयी सुविधा आहेत, लक्झरी असेल, रेल्वे असेल किंवा उपनगर असेल, त्याच्यामुळं टॉप मालांचं जे रेट मिळतात ते पुणे सोडून कुठेच भेटत नाही, म्हणून सगळ्यांची मानसिकता पुण्याकडे नक्कीच वळली.
त्यामुळेच मानसिकता पुण्याची जास्त वळले असं की चांगला माल असला म्हणजे पुण्याला की कारण की टॉपचे रेट भेटावा आणि भेटतातच.
बरोबर आहे. आता हे भेटतात.
हा.
मग आता तुमची गाडी जशी खाली करायची राहील तशी ह्या सगळ्यांच्या गाड्या खाली करायच्या राहिल्यात, बरोबर. पण तुम्ही याच्यामध्ये आता तुम्ही सगळे थांबलेला आहात, पण तुम्हाला असं एक बिंदास थांबावंसं वाटतं का? मनात दुगदुकी वाढली काय की आपलं काय होईल?
नाही, धोकी अजिबात नाही, अजिबात टेन्शन मुक्त नाही काय.
दुगदुगी अजिबात नाही. पण आज आपण एक विश्वासार्हता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली होती की बाबा 24 तारखेपर्यंत रेट पडणार नाही, 100% मी सांगितलं रेट पडलेले नाहीत, पण पुढचे 2-3 दिवस धोक्याचे आहेत, कारण गणपती गणपती म्हणून माल वाढणार आणि खाणारे माल आणि गणपतीचे माल टसल खाणार.
बरोबर नाही थोडं. नाही, बरोबर. 100%,
आजचे माल गणपतीला कमीत कमी लागू शकतात, पण गणपतीच्या दिवशीच किंवा गणपतीच्या आदल्या दिवशी ते माल 5 फळाला पोहोचणारच नव्हते.
100%. काही काय नाही, 100%,
त्यामुळे आज जरी आवक झाली आणि उद्याचा दिवस जरी विक्रीचा झाला तरी आज 24 तारीख आहे, 25 तारखेपर्यंत मी लास्ट सांगितलं होतं, 26-27 ला माल नकोच गणपतीची, खाण्यासाठी असू द्या, पण हे 2 दिवस आपण जर वादळ थांबवलं तर तुमच्या मनातले रेट तुम्हाला मिळणार आहेत.
100%, 100% सर.
आज शेतकऱ्यांनी पंढरपूरला सांगितलं की मला जागेवरती 50 नी मागणार, आता 91 पर्यंत मागाय गेला. पण आता तुम्ही किती वर्षापासून येताय आमच्याकडे?
मी तर 3 वर्ष झालं.
3 वर्ष. नाव काय आपलं संपूर्ण?
शिवाजी चंद्रकांत तुम्हाला दौंड.
गाव दौंड. पण आता सांगाय तुम्हाला या ठिकाणी येत असताना तुमच्या मनात पूर्वी काय भीती होती 3 वर्षापूर्वी?
की मार्केट गावतं का नाही गावतं?
मार्केट घावतं की नाही? पण 3 वर्षाच्या नंतर भीती निघून गेली.
नाही,
जो विश्वासार्हता तुमची ती तयार झाली किंवा युट्यूब चॅनलवर मी सांगतोय तसं तुम्हाला घडतंय, घडतंय,
100%. 100% अंदाज परफेक्ट आहे सर तुमचा,
परफेक्ट अंदाज येतोय. त्यामुळे कुठेतरी आज एक चिंता होती की बाबा एवढा खर्च केलेला आहे, निघेल की नाही, आणि जागेवर येणारा व्यापारी आपली टिंगल करून जातोय.
100%. आणि यंदा चालू वर्षी व्यापारी अजून बागा जास्त फिरत नाहीत अजून, नाही का?
हा हा,
शांत व्यापारी यंदा चालू वर्षी बागेवर जायला.
त्यांना वाटत असलं आज ना उद्या बाग भेटेल, पण शेवट त्यांना भूक लागल्यानंतर ते त्या रेट येणार ना.
हां, येणार आहे, येणार येणार आहे.
ठीक आहे, म्हणजे व्यापाऱ्यांना बऱ्यापैकी आता माहिती पडायला लागलेली आहे की आता जास्त थांबून उपयोग नाही, आता रेट वाढवल्याशिवाय माल मिळणार नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे.
100%.
कारण एक दिलासा मिळाला आपल्याला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांनी फक्त शेवटचे 3 दिवस आहेत, आता मंदीचं सावट्याचे 3च दिवस आहेत. या 3 दिवसात मी सांगेल त्या पद्धतीने जर तुम्ही आता थांबलात तर पुढे आपल्याला मंदी व्हायचं कारण नाही. त्याचं कारण मी देतो की हलके हलके किंवा ज्याच्या भागात छाटणीला आलेले आहेत ते सुद्धा आता ह्या टप्प्यात आलेले आहेत, म्हणजे बागाच मोकळ्या.
येस. आले तर मोकळा
आणि ज्यांचा माल अगदी तोडायला सुरुवात झाली त्यांनी आणलाय, ह्यांनी आणलाय, हे टसले. हे 3 दिवस आपल्याला खूप महत्वाचे आहेत.
आणि सरासरी माणसांनी मी चांगला माल आणण्यापेक्षा टाकील माल जास्त यंदा आत्ता हे गणपतीमध्ये जास्त काढलेलं आहे माणसांनी.
हे 3 दिवसात तसंच माल येणार आहे, मग त्यावेळेस आपण चांगल्या आल्यानंतर थोडं थांबलं पाहिजे ना.
हा, हो, 100% थांबलं पाहिजे.
म्हणजे ते दोन्हींची जर टक्कर झाली, हे मी 8 दिवसापासून सांगतोय, त्या दोघांची टक्कर झाली तर बाजार ढासळणार, बाजार ढासळला की उठायला 15 दिवस जाणार.
चांगला माल 100%.
म्हणून आपण आतापर्यंत बाजार ढासळून दिले नाहीत. आणि इथला उद्याचे 3 दिवस आपल्याला फक्त सावध, बरोबर?
100%. म्हणजे आता फक्त उद्याच फक्त एक दिवस चान्स आहे फक्त आपल्याला.
हा, उद्याचा एक दिवस फक्त आपण माल विकू शकतो, त्यानंतर 2 दिवस माल कमी आणला तरी एकदम चांगलं. म्हणजे मंगळवारी आणि बुधवारी माल नसला तरी चालेल.
बरोबर.
हे मी का सांगतो, पोट मोकळा होत्या नाही, पोट मोकळा होत्या ते कुत्र्यागत टांगड्यावर करतील व्यापारी.
<laughs>
आणि इथं जर मंदी झाली, ऑल महाराष्ट्रात मंदी होणार आहे. कारण आता फक्त आपण जे बोलतो त्याच्यावरती सगळे थांबलेले आहेत, बरोबर आहे का नाही?
100%.
तर ही मानसिकता आहे आणि या पद्धतीने आपण शेतकऱ्यांनी थोडासा अनुभव घेतला पाहिजे. तुमचा काय अनुभव तुम्ही पाहताय कालपासून इथं?
हो, कालपासून बघितलंय आम्ही, पण व्यवस्था चांगली ठेवलेली आहे.
हा,
नियोजन रात्री बी मुलांनी ते एकदम म्हणजे 12-1 वाजेपर्यंत ते झटून होते, सोयीला लावलं. मला आवडलं. माझा पहिलाच टाइम इथं आलेलो.
तुमचं गाव कुठलं?
सोनाई.
सोनई, शनी शिंगणापूर.
हो, शनी गणेश रंगनाथ भुसारी.
नाव काय? गणेश रंगनाथ भुसारी.
भुसारी.
तुम्ही जवळची मार्केट सोडून इथपर्यंत आलेला.
हो, आज तुमचं ते युट्यूब बघूनच आलोय.
ठीक आहे, इथं जसं बोललं तसं तुम्हाला
हो, वाटलं ना रात्री जरा थोडस बघितलंय, भारी वाटलं. पण आता काय होतं, शेतकरी थोडे आडगेपणा करतात थोडे थोडे.
मग ते आडग्यापणात सुधारायचं जरा काम करतोय आम्ही.
हा हा, ते हा काय झालं, रात्री लय भारी नियोजन चालू होतं, आम्हाला आवडलं. पण काय झालं, एक दोन जणांनी केला जरा थोडा राडा ते.
गाडी डायरेक्ट आत घातली. त्यावेळेस मी सगळं सांगितलं होतं, काम सगळं थांबवा.
हा बरोबर. हा,
मग तुम्ही त्याला समजावून सांगितलं की बाबा तू एकामुळे सगळं काम बिघडणार आहे.
नाही नाही, लय बिघडलं ते.
हा,
रात्री आम्ही बोलणं झालं ते आता काय करावं, कोणाला आम्हाला काही म्हणता येत नाही, काय नाही. पण म्हणलं काय होतं आता शेतकरी आपण, ते नाही आम्हाला तुम्हाला काही म्हणता येत नाही, यांना काही म्हणता येत नाही. शेतकरीच कॅरेट घेऊन पळायला लागले, मग ते झाला ना विस्तारितपणा.
प्रत्येकाला वाटतंय मला माझाच माल उतरला पाहिजे, पण शेवटी व्यवस्था ठिकाणी एवढं सोपं नाही.
हा, नाही.
आणि सगळीकडनं आलेल्या वेगवेगळ्या भागातल्या लोकांशी संवाद साधणं एवढं पण सोपं.
आणि एक महत्वाचं म्हणजे एक मला फार आवडलं इथं निवास
झोपायची व्यवस्था
लय भारी केले, डास नाही काय नाही, एकदम आम्ही बाहेर झोपलो पण काही अडचण नाही आली. हेच मार्केट मी राख्याला गेलो एक दोन वेळेस, अहो तिथं म्हणजे पाय सुजले आमचे डास खाऊ खाऊ.
खरे दोन वेळेस आम्ही तिथे गेलो.
रात्री पाणी संपलं इथं 10,000 लिटरची पाणी टाकी आता टँकर आणलाय.
नाही, नियोजन लय मला आवडलं. उगं काय नाही, उगं एखाद्याचं काय होतं, एवढं करून बी आपण त्याला नाव ठेवण्यात, पण भारी नियोजन केलं.
ठीक आहे, शेवट तुम्ही 6 महिने कष्ट करताय, आम्हाला फक्त 6 तास तुमची सेवा करायची आहे.
हा, बरोबर आहे.
ती सेवा प्रामाणिकपणे
सेवा म्हणजे ना माणसाची इथं आल्याच्या नंतर झोपण्याची किंवा नका का पूर्णपणे म्हणा, पण डास वगैरे इथं आम्हाला काय मच्छरने त्रास दिला नाही. लाईट बीट सारं व्यवस्थित भेटलंय. आम्ही झोपलो इथं तास 2 तास, काय नाही वाटलं आम्हाला.
बऱ्यापैकी मागं झोपडपट्टी आहे, तरी तिथली डास इथपर्यंत पोहोचत नाही, कारण इथं सगळी स्वच्छता आहे.
हा,
डासाला खायलाच काय नाही,
नाही चांगलं आहे. हा, म्हणजे सुविधा चांगली आहे, सुविधा चांगली.
खायला मिळालं तर डासाला, डुकराला, तर डास आले असते, डुकर आले असते.
हो, हा हा, नाही नाही, सुविधा चांगली आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि असंच चालू राहू द्या आणि चांगलं.
नक्कीच राहील, कारण सोनईमधून तुम्ही आज इथं आलेला आहात, पण सोनईमधून गडाख कंपनी, बालाजी गडाख वगैरे तुकाराम गडाख साहेबांची माल आम्ही 84 सालापासून विकतोय.
हो हो,
40 वर्षाची नाता असणारं तुमचं सोनई परिसर आहे. आणि आज तुम्ही इथं झोपल्याच्या नंतर तुम्हाला सकाळी कोलगेट, ब्रश, तेलाची बाटली, पाव सगळी व्यवस्था केली, संडास बाथरूमची व्यवस्था आहे.
सारा हा आहे ना.
आणि आता थोड्या वेळाने सगळ्यांना जेवायला पण पाठवणार आहे. दुपारी आज तुम्ही थांबलेला आहे, तर ही सगळी व्यवस्था ह्यासाठीच देतो की शेतकरी एक विश्वासाने येतोय आणि आशेने येतोय की उद्याचं भविष्य माझं इथं काहीतरी घडणार आहे. आणि ते नक्कीच घडवायसाठी आम्ही गेले 50 वर्ष ही फर्म काम करते. आणि आत्ताचा इथून पुढचा काळ हा डाळिंबाचा चांगला येत असताना आपल्याला मंदीचं सावट होऊ नये यासाठी मी सतत शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतोय, शेतकऱ्यांचे जागेवरचे अंदाज घेतोय आणि मी मार्केटचे अंदाज घेतोय, ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतात.
हो, चांगलं आहे. हो.
धन्यवाद.